नमस्ते, मी उमा. माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी बनवत आहे भेंडीची चविष्ट अशी भाजी आणि कमी साहित्यामध्ये बनवून तयार होणारी, चिकट न होता आज आपण भेंडीची ही सुकी भाजी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. भेंडी अगोदर स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेले आहे. मी येथे पाव किलो भेंडी घेतलेली आहे. आता ते आपण बारीक असं कट करून घेऊया. इथे मी या प्रकारे भेंडी कट करून घेतलेली आहे. इथे मी मध्यम आकाराची भेंडी हे कापून घेतलेले आहे. खूप पातळही असं कापलेलं नाही किंवा खूप जाडसर असंही कापलेले नाही. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली तर त्यामध्ये एक चम्मच हे तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं तर त्यामध्ये एक चम्मच जिरे हे टाकून घेऊ. जिरे हे छान तेलामध्ये फुलले तर त्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून यामध्ये मी टाकून घेतले आणि ते चांगलं असं दोन ते तीन सेकंद तेलामध्ये मीडियम फ्लेमवर चांगलं असं परतून घ्यायचं. त्यानंतर बारीक कट करून घेतलेली भेंडी यामध्ये आपण संपूर्ण टाकून घेऊयात. आता ही भेंडी दोन मिनटं तेलामध्ये छान असं आपण परतून घेऊयात. अशा प्रकारे भेंडी भाजल्याने भेंडी आपली चिकट होणार नाही. हे पहा, दोन मिनटं आपण भेंडी हे तेलामध्ये छान असं भाजून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये दोन चम्मच लाल मिरची पावडर इथे मी टाकून घेते, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच मीठ. आता हे सर्व मसाले आपण भेंडीमध्ये मिक्स करून घेऊयात. आपण चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे भेंडी मसाल्यांमध्ये. आता आपण दोन मिनिट भेंडी हे झाकून घेऊयात. दोन मिनिट हे झालेलं आहे. त्याच्यावरचे ताट मी काढून घेते. हे पहा, छान असं भेंडी आपली शिजलेली आहे. अशा पद्धतीने भेंडी बनवलात तर फार जास्त मसाल्यांची पण गरज लागत नाही आणि कमी वेळात चविष्ट स्वादिष्ट अशी भेंडी बनवून तयार होते. भेंडी या प्रकारे आपली शिजलेली आहे. तर यामध्ये आपण लगेच खमंग असा भाजलेला शेंगदाण्याचे कूट हे टाकून घेऊयात. शेंगदाण्याचे कूट हे टाकल्यानंतर भेंडी अजून एकदा आपण परतून घेऊयात. लगे लगे शेंगदाण्याचे कूट टाकल्याने आणि त्याच्यावर ताट झाकल्याने भेंडी ही चिकट होते. त्यामुळे भेंडी पूर्णपणे शिजल्यावर आपण यामध्ये शेंगदाण्याचे कूट हे टाकून घ्यायचं, म्हणजे भेंडी हे चिकट होत नाही.
सुट्टी चविष्ट अशी भेंडी ही तयार होते. आता गॅस मी बंद करते आणि सर्व करते. तर अशा पद्धतीने भेंडी हे बनवून तयार झालेले आहे. अशा पद्धतीने भेंडी बनवा म्हणजे भेंडी न खाणारेसुद्धा आवडीने खातील. रेसिपी ही आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.